नंदिनी पिहूला विचारत असते की पिहू बाळा, तुला काय झालं सांग मला. नंदिनी खोदून खोदून तिला विचारण्याचा प्रयत्न करत असते. पिहू म्हणत असते, मला आता विचारू नको. तर पिहू इथे रडत असते आणि घाबरलेली देखील असते. तेव्हा इथे नंदिनी म्हणते तेव्हा नंदिनी विचारत असते की सांग मला, तुला काय सांगायचं आहे तर मी ऐकेल म्हणून. आणि मग इथे पिहू म्हणते, काही नाही गं, माझ्या शाळेमध्ये आज सरप्राईज टेस्ट होती आणि मला खूप घाबरल्यासारखं होत आहे. तर नंदिनी रडत अस न नंदिनी तिला समजवत असते, पिहू रडत असते. तर नंदिनी म्हणते, आता मी तुला काही विचारणार नाही, तू सांग तुला काय तुला काय होत आहे तर सांग. तर नंदी पिहू मात्र नंदिनीला काही सांगत नसते. पण नंदिनी जेव्हा पिहूचा बॅगमध्ये तिथे पेपर चेक करते तर पिहूला खूप टेस्टमध्ये मार्क कमी पडलेले असतात. नंदिनी म्हणते, अगं तू इतकी अभ्यासू मुलगी आहे, सारखा अभ्यास करत असते आणि इतकी हुशार, तर असं का झालं, असं काय कारण आहे की तुला जेणेकरून मार्क्स कमी आले आहे? तर पि पिहूने पेपरमध्ये काहीच लिहिलेलं नसतं, पिहूला झिरो मार्क्स पडलेला असतो. तर नंदिनी म्हणते, रडू नकोस, तुला का तुला मी आता काहीही विचारणार नाही. तेव्हा पिहू मात्र रडत रडत नंदिनीला सांगत असते की मी क मला खूप कमी मार्क्स आलेले आहे. आणि मग इथे सक सकाळी पिहू आणि नंदिनी देवापुढे उभे राहून शुभंकरोतीची आरती म्हणत असतात, प्रार्थना करत असतात. तर पिहूला प्रसन्न वाटावे म्हणून नंदिनी हा प्रयत्न करत असते. तर सगळे जीवा नं जीवान ते सगळे खाली आलेले असतात आणि सगळेच नंदिनीसोबत प्रार्थना करत असतात, देवाची पूजा करत असतात. तर कारण की पिहूला प्रसन्न वाटावे, बरे वाटावे आणि सगळेजण शुभंकरोती ही प्रार्थना तिथे म्हणतात. तेव्हा पिहू म्हणते की आज मला खूप छान वाटलं आहे, ही प्रार्थना म्हणून खूप प्रसन्न वाटलं आहे. तेव्हा काव्या म्हणते की देवाची प्रार्थना केली ना अगदी मन प्रसन्न होतं. तेव्हा मालिनी इथे सगळ्यांना सांगत असते. तर मालिनीचं मालिनी म्हणते, मी बोलते आहे आणि तुम्ही सगळे माना डोलवत आहे, असं काय मी काय मास्तरीन आहे का? तेव्हा इथे सगळेजण मालिनीची मजा करतात. तर इथे नं काव्या म्हणते की हो, तुम्ही मास्तरीन आणि विक्रम काका हे शाळेतले बेल वाजवणारे काका असं वाटतात. कारण की जेव्हा आपण अभ्यासाला बसतो ना तेव्हा लगेच शाळेमध्ये अभ्यासाचं पुस्तक उलगडले की लगेच बेल वाजवणारे काका जशी घंटा वाजवतात ना तसं. पण इथे काव्या चेष्टा करत असते आणि सगळेजण देवाची प्रार्थना करतात. आणि इकडे सरप्राईज प्लॅन करायचा असतो ॲनिव्हर्स ॲनिव्हर्सरीचा. तर काव्याच्या रूममध्ये सगळे आतमध्ये आलेले असतात. आता यांचं प्लॅनिंग सुरू होतं. तर पिहूही त्यांच्या प्लॅनिंगमध्ये सामील होते. तेव्हा नंदिनी म्हणते, आपण पिहू तू तुझ्या आयडिया दे ना, असं काय करायचं? तेव्हा पिहू म्हणते की आपण सरप्राईज पार्टी ठेवूया, मला पार्टी खूप आवडते. तर इथे जीवा म्हणतो, ठीक आहे आपण पार्टी ठेवूया, तुला आवडते ना पार्टी, तर आपण पार्टी अजून सांग. तर मग पिहूने गेम सांगितलेला असतो. जेव्हा म्हणतो आपण मोठ्यांसोबत देखील हा गेम गेम खेळू शकतो. तर इथे काव्या म्हणते, मी काही सुचू का? तर लगेच इथे त्यांचा प्लॅनिंग चालू होतो. तर इथे पिहूचा सगळे प्लॅन ऐकतात. पिहूचा अगदी प्लॅन खूप छान असतात. तर पार्थ आणि जीवा देखील पिहूला साथ देत म्हणतात की हो चालेल, आपण असंच करूया. तर इथे पिहू म्हणत असते की आपण गेम ठेवूया आणि लहान मुलांना काहीतरी वाटूया, लहान मुलांचे गेम ठेवूया, असं करूया. तर पिहूचं मन एकदम रमलेलं असतं. तर जीवा म्हणतो तू म्हण लहान मुलं तर कोणी येणार नाही, पण मोठ्यांसोबत आपण हे गेम खेळू शकतो. तर इथे जीवा म्हणतो चल मी तुझी साथ दिली ह्याच्यामध्ये. तेव्हा नंदिनी म्हणते पसारेवाले तुम्ही काय साथ देऊ नका, तुम्ही पसाराच घालून ठेवशाल तिथे. तर असं करत जीवा नंदिनीचं तिथेच सुरू होतं. पार्थ पण काव्याला म्हणतो इतर वेळेस तुम्ही खूप बकबक करत असतात, खूप तुमचं तोंड चालतं, आता मात्र तुम्हाला काही आयडिया सुचत नाही. तर इथे काव्या म्हणते आता तुम्ही मला टॉन्ट मारायचे बंद करा. तर इथे सगळेजण खुशमध्ये त्यांचं पार्टीचं नियोजन त्यांचं चालू असतं. तर काव्यालाही प्लॅन सुचतो आणि काव्याही प्लॅनचं सांगत असते की आपणच एखादं सरप्राईज प्लॅन करूया, घर सजूया आणि काका काकूंसाठी आपण सरप्राईज प्लॅन करूया, आपण मोठ्यांचेच गेम ठेवूया. तेव्हा नंदिनी म्हणते ठीक आहे आपण असं करूया, आता तुम्ही भांडू नका बरं. मग इथे पार्थला आणि पार्थला शांत करते. तर पिहू म्हणते की आता खरंच काव्या वहिनीसुद्धा मूव ऑन झालेले आहे, सगळं काही किती छान चालू आहे, आता वसू आत्याचं सत्य आता लगेच सांगायला नको यांना. तर तितक्यात वसू आत्या येते आणि पिहू तिथून निघून जाते. वसू आत्या म्हणते काय चालू आहे तुमचं इथे? तेव्हा नंदिनी म्हणते नंदिनीने बघितलेलं असतं की पिहू घाबरलेली असते, घाबरून तिथून निघून जाते सगळे. मग जीवा म्हणतो की का बाबांची ॲनिव्हर्सरी आहे थर्टी, तर आपण काहीतरी प्लॅन करूया. पण नंदिनीला काहीतरी खटकतं म्हणून नंदिनी रूममध्ये येते आणि विचार करू लागते. तेव्हा जीवा म्हणतो सांग तुझ्या मनामध्ये काय चालू आहे, काय झालं, तू तिथून वरती निघून आलीस. तेव्हा जीवा म्हणतो आपण रूम पार्टनर आहे, तर रूम पार्टनर म्हणून आपण एकमेकांसोबत गोष्टी शेअर करू शकतो, तुला काय वाटतं ते सांग. तर मग नंदिनी पिहूबद्दल सांगते. पिहूमध्ये पिहूला जेव्हा फिट आली तेव्हापासून पिहू काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहे. पिहूच्या मनात काहीतरी आहे, पण काय ते कसं काढायचं हे मला कळत नाही आहे. तर आत्ता पण पिहू घाबरून तिथून निघून गेले, किती छान बोलत होती. तेव्हा नंदिनीला काही समजत नसतं. पण मग जीवा म्हणतो मी सांगू का तुला एखादा प्लॅन, काय करावं लागेल? तेव्हा नंदिनी सांगत असते की पिहूला टेस्टमध्ये झिरो मार्क पडलेले आहे. तेव्हा जीवाला आश्चर्यच होतं. तर जीवा म्हणतो हे बघा मी तुम्हाला सांगतो, काउन्सिलिंगला बोलूया आणि त्यापुढे पिहू खरं बोलेल. तेव्हा नंदिनी म्हणते हा प्लॅन माझ्या डोक्यात का नाही आला? तर जीवा म्हणतो की तुमच्या डोक्यात कसा येईल, तुम्ही अति हुशार आहात ना, पण अति हुशारच्या डोक्यातून सुद्धा काहीतरी कमी पडतं त्या झेलण्यासाठीच मी आहे इथे, असं नंदिनीला टोमणा देतो. आणि मग नंदिनी आणि जीवा याच्यावर डिस्कस करतात की पिहूसाठी आपण काय केलं पाहिजे. तेव्हा जीवाचं आणि नंदिनीचं ठरतं की आपण काउन्सिलिंगला बोलू आणि त्याच्यासमोर पिहू मात्र खरं खरं बोलेल, तिच्या मनातलं खरं सांगेल. तेव्हा नंदिनी म्हणते की thank you जीवा, तुम्ही मला हा प्लॅन सांगितल्याबद्दल. आपण असंच आयडिया करूया आणि पिहूला यातून बाहेर काढूया, तिच्या मनामध्ये काय आहे हे आपण जाणून घेऊया. तेव्हा जीवा नंदिनीला एक छान आयडिया देतो, त्यामुळे नंदिनीला खूप बरं वाटतं. तेव्हा जी नंदिनी म्हणते खरंच तुमच्या डोक्यात ही कमालीची आयडिया आली, thank you असं नंदिनी म्हणते. तेव्हा जीवा म्हणतो बरं मी तुझी आता मदत केली आहे, आपण असं करूया असं जीवा तिला सांगत असतो. जीवा म्हणतो की बघ आता मी तुला कसा छान प्लॅन सांगितला आहे असं काहीतरी. तेव्हा जीवा म्हणतो मलाही डोकं आहे म्हणून. तेव्हा नंदिनी म्हणते हो माहिती आहे मला, तुम्हाला सिरियस असलं तरी एकदम मजा सुच सुचत असते असं जीवाला ती बोलत असते. आता बस करा, टोमणे द्यायचं बंद करा, तिथेही मला तुम्ही खाली टोमणे मारलेत, टोमणे मारायचे काही सोडले नाही, तुम्ही सारखे मला टोमणेच देत असतात, मला माहिती आहे तुम्ही खूप हुशार आहात म्हणून, आणि आता मला सांगितलं आहे ते मला कळालेलं आहे. तर मग इथे नंदिनी म्हणते तर नंदिनी म्हणते उद्या ॲनिव्हर्सरी आहे आणि आता पिहूची जबाबदारी आपण घेऊया पिहूसाठी. तेव्हा जीवा म्हणतो आत्ताशी बरं झालं तुला एखादी तरी माझी गोष्ट पटली आणि मान्य झाली, हे मला ऐकून बरं वाटलं आणि मी तुला सांगितलेलं तुला पटलं आहे. यावर नंदिनीला हसू येतं जीवाचं. तर नंदिनी हसायला लागते, बरं बरं आता मान्य केलं आहे, मी खूप हुशार आहे तरीही माझ्या डोक्यात ही आयडिया आली नाही, तुम्ही मला ही आयडिया सांगितली त्याबद्दल खरंच खूप thank you. आणि मग इथे जीवा म्हणतो मी काही कमी नाही आहे, माझ्याही डोक्यात खूप आयडिया येतात. मग इथे नंदिनी तोच विचार करत असते. इकडं मालिनीची ॲनिव्हर्सरी असते आणि विक्रम इथे मालिनीला बुके ठेवलेला असतो. मालिनी येते आणि त्याच्यावर नाव टाक शायरी टाकलेली असते की डार्लिंग म्हणून. हे बघून मालिनीला हसू येतं. मालिनी म्हणते यांचं तरी काहीतरी वेगळंच असतं आणि आता हे जर कोणी बघितलं तर काय म्हणतील. आणि मग इथे मालिनी म्हणते पण हे गेले कुठे आहे, यांना तर विश करायचं सुद्धा राहून गेलं आहे असं मालिनी म्हणत असते. आणि मालिनी विक्रमला इथे शोधत असते आणि रूममध्ये येते तर रूमच्या दारावर सुद्धा इथे शायरी लिहिलेली असते. तर ती शायरी मालिनी वाचते आणि म्हणते की आता हे डिनरच्या टेबलवर जाऊया. मग डिनर टेबलवर तिथे मालिनी येते, ते सगळं बघते. मालिनीसाठी सरप्राईज प्लॅन असतो. तर मालिनीला सगळेजण इथे ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा देतात. काव्या, पार्थ देखील मालिनीला शुभेच्छा देतात. मालिनीला खूप आनंद होतो. तर मालिनीसाठी विक्रमने काही सरप्राईज प्लॅन केलेले असतात, डिनर पण रेडी केलेलं असतं. इथे मालिनीला हे बघून खूप आनंद होत असतो. मग इथे विक्रमने मालिनीसाठी गजरा देखील आणलेला असतो आणि मालिनीला म्हणतो आपण जशी आपली ॲनिव्हर्सरी साजरी केलीत ना तसेच आपले मुलं देखील साजरी करतील. आणि इथे विक्रम आणि मालिनी दोघेही एकमेकांमध्ये हरवून जातात आणि इथे अगदी छानपैकी त्यांचा डान्ससुद्धा होतो. हे बघून जीवा आणि पार्थला देखील खूप आनंद होतो. काव्याला काव्या आणि ते सगळे या पा याच्यात पार्टीमध्ये सामील असतात विक्रमची मदत करण्यासाठी. विक्रमला मदत करण्यासाठी काव्याने पार्थने प्रयत्न केलेले असतात. तेव्हा डोक्याच्या टोपीमध्ये विक्रमने मालिनीसाठी गजरा आणलेला असतो. तर मग तो गजरा काढून विक्रम मालिनीच्या केसामध्ये माळतो. तर मग ते इथे आता विक्रम फ्रेंडशिप डे म्हणून आता साजरा करणार आहे आणि काव्य आणि पार्थ पुन्हा फ्रेंडशिप म्हणून एकत्र येणार आहे. आणि आता इथे वसुताई पार्टीमध्ये मोठा धमाका करणार आहे आणि वसुताईचं आणि इथं रम्याचं सत्य आता मात्र सगळ्यांना कळणार आहे. आणि आता इथे ॲनिव्हर्सरीमध्ये विक्रम या पार्थला आणि काव्याला एकत्र आणणार आहे. इथून यांची प्रेमाला सुरुवात होणार आहे. पुढील भाग खूप बघ.